सणासुदीच्या काळात सलग पाच दिवस पाणीपुरवठा खंडित झाल्यानं कोल्हापूरकरांचा संताप आंदोलनातून बाहेर पडला. गेल्या काही वर्षापासून वारंवार बंद पडणाऱ्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले. तसेच चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये खर्चून उभारलेला थेट पाईपलाईन प्रकल्प हा यामागील प्रमुख कारण ठरलाय. दोन हजार बारामध्ये मान्यता मिळालेल्या या प्रकल्पाचं काम दोन हजार तेरामध्ये सुरू झालं, मात्र चुकीच्या नियोजनामुळे तो रखडला गेला. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये काळम्मावाडीचं पाणी शहरात आलं, तरी जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वत्र पुरवठा सुरळीत झाला नाही. विद्युत पुरवठा खंडित होणं, पंपाचे भाग खराब होणं, ट्रान्सफॉर्मर जळणं यासारख्या समस्या सातत्यानं उद्भवत आहेत. आमदार satej patil यांनी या प्रकल्पाचं श्रेय घेतलं, मात्र अपयशाची जबाबदारी घेऊन माफी मागावी अशी मागणी होती आहे. तज्ज्ञांनी आणि भाजप ताराराणी आघाडीनं प्रकल्पांच्या त्रुटीबाबत वारंवार शंका उपस्थित केल्या होत्या. भ्रष्टाचाराचेही गंभीर आरोप झालेत. यामुळे विशेष चौकशी समिती नेमण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली जाणार असल्याची माहिती माजी नगरसेवक जयंत पाटील यांनी केली आहे.
त्याचं श्रेय बंटी पाटलांना जाते म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक यात खोडा घालताय असं त्यांचा आरोप.
नाही काय आम्ही म्हणजे बघा, मी काय म्हणालो, भारतीय जनता पक्षाचं सरकार चौदा ते एकोणीस होतं. चंद्रकांतदादा पालकमंत्री होते, अमल महाडिक आमदार होते. चौदा ते एकोणीसला प्राथमिक स्तरावर अनेक एनओसीया की ज्या एनओसीया आमदारांना किंवा पालकमंत्र्यांना काढणं अपेक्षित नव्हतं, ते सल्लागार कंपनीचं काम आहे. मी मगाशी म्हणालो ना, मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी एखाद्या लायझनिंगवाला नेमतो ना, ते त्याचं काम असतं सगळं, मला त्यानं सगळं आणून द्यायचं आहे. त्याला आम्ही कशाला पैसे देतो? त्याला दोन टक्के दिल्यात, ते फक्त तेवढ्यासाठी दिल्यात, त्यानं सगळ्याला ते करायचं आहे. त्यानं ते सांगायला पाहिजे की वन खात्याची एनओसी पाहिजे आहे आणि सगळ्या एनओसी झाल्याशिवाय काम सुरू करायचं नाही. तू गडबडीनं का काम सुरू करायला लावलंस, का काम केलास? त्याच्यामुळे आम्ही खोडा घातला नाही. आणि चौदा ते एकोणीस आमचं एनओसी देण्यातच वेळ गेला आणि एकोणीस नंतर जर चोवीस पर्यंत बंटी पाटील साहेबच आहेत ना, आम्ही कुठे आहे तिथं? बंटी पाटलांचा ड्रीम प्रोजेक्ट फेल गेलाय असं जर काँग्रेसच्या नगरसेवकांचं म्हणणं असेल तर ते मला मान्य आहे. आता मी मगाशी अनेक वेळेला सांगितलं की आम्ही कधी याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण राजकारण करून कोल्हापूरच्या पाण्यामध्ये माती कालवणं ह्यामधला कुणाचाही स्वभाव नाही आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही. ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या त्या ठिकाणी चंद्रकांत दादा असतील, अमल महाडिक असतील, यांनी ती त्या योजनेला मदत करण्याचा प्रयत्न चौदा ते एकोणीस मध्ये केलेला आहे. आता एकोणीस नंतर अमल महाडिक आमदार नाही आणि त्यानंतर बंटी पाटील साहेबच आले. पाच वर्षे, शेवटची पाच वर्षे बंटी पाटील साहेबच आहेत ना. चौदा ते एकोणीस योजनेच्या प्राथमिक स्तराला अमल महाडिक आले, अगदी योजना सुरू व्हायची होती. ज्या वेळेला त्याचा अंतिम टप्पा आला त्यावेळेला एकोणीस ते चोवीस बंटी पाटील साहेबच होते ना इथं, ते पालकमंत्री होते त्या काळामध्ये.
पण ही योजना चांगली असताना.
हे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी श्रेय घेतलं आणि अभ्यंग स्नान केलं दिवाळीत आणि अजून सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हे मी मगाशी म्हणालो साहेब की अभ्यंग स्नान करून द्या, ती काही दिवाळी दिवशी केलं नाही, पण त्यांच्या पाण्याचं तीर्थ, पायाचं तीर्थ त्यांनी कोल्हापूरला दिलं. हे माझा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे आणि मग माझ्या पायाचं तीर्थ घेऊनच ते पाणी सगळ्या लोकांच्या घरात गेलं पाहिजे. आम्ही काही दोन तीन दिवस ते नळच सुरू केला नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.